अहो, त्या स्लॅब टाकलाय तर अजून पाणी नाही त्याला. स्लॅब झाल्यापासून महिना झाला स्लॅब.
महिना झाला स्लॅब टाकले, पाणी मारलं नाही अजून.
माझं नाव किरण शंकर डामसे, आंबे पिंपरवाडी. जलधनमधून ही टाकीचं काम चालू आहे. 2 महिने झालं टाकीचं काम बंद आहे.
बर.
जलधन.
नाही, पण तुमचा आरोप काय, म्हणजे काम बोगस चाललंय किंवा
2 वर्षापासून काम चालू आहे.
स्लॅब टाकला, स्लॅब टाकला, त्याला पाणी सुद्धा नाही.
कधी टाकलाय स्लॅब?
आता महिना झाला 2 महिने होते.
2 महिने.
म्हणजे तसं पाणीच नाही मारलं.
पाणी नाही. आणि ते आता काम करून काय फायदा आहे त्याला? आणि पाणी सुद्धा आम्ही दिलंय त्याला.
याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य कोण आहे? ग्रामपंचायत सदस्य तुम्ही आहे का?
आहे ना, आहे, आहे.
कधी ही योजना कधीची आहे, काय माहिती का तुम्हाला? आणि ठेकेदार कोण आहे इथं?
नोव्हेंबर 2022.
तोत्रे.
तोत्रे म्हणून.
हा.
मग ते कामाबद्दल तुमचे काय आक्षेप आहे बुवा? काम कसं बैदवर चाललंय का?
आम्हाला काम चांगलं पाहिजे. ते काम काय जरा येत आणि आता हे 2 महिने झाले सलप टाकलं तर त्याला पाणी नाही का काय नाही.
कुठे वर स्लॅब टाकले का?
हा, वर म्हणजे वर टाकलंय ना.
गोल टाकी
आणि पाणी सुद्धा आम्ही दिलंय, गावचं पाणी, पियाचं पाणी दिलंय त्याला.
याची विहीर कुठे आहे याची विहीर?
विहिरीचं
विहिरीच्या खाली आहे.
या योजनेची विहीर आहे का तुम्हीच विहीर आहे?
नाही नाही, आमचीच आहे, जुनीच आहे.
म्हणजे नवीन विहीर नाही कधी?
नाही नाही, नवीन नाही, जुनीच आहे.
काम 2022ला मंजूर आहे, 23ला एंडिंग आहे, आता 24 झाले, 9 महिने झाले, काम अजून पूर्ण नाही. म्हणजे त्या कालावधीत काम पूर्ण नाही.
पाईप काम आहे.
वावराचं पण आमच्या खाली नुकसान करून ठेवलं.
किती कोटी काम आहे?
काय नुकसान झाले तुमचं?
अहो, खाली त्यांनी पूर्ण आमचे वावर आहे ना मोठं, त्याच्यात पूर्ण असा खड्डा घेतलाय पूर्ण जेसीबीनी.
हा.
आणि ते काय म्हटलंय, सिमेंटचा बांध घालायचा.
म्हणजे पाणी जाणार नाही.
पाणी म्हणजे जिरून जाणार नाही ना.
मग आता पावसाळा तोंडावर आहे, त्यांनी ते काम करून दिले का तुमचं?
अहो नाही, कधी गेल्या वर्षी हे केलेलं आणि परत त्यांनी पाती टाकून बुजवलं नाही. आम्हाला भात लावता येत का नाही तिथं, काही काहीच नाही तिथं बैल सुद्धा जाते नाही.
म्हणजे तुमच्या खाजगी क्षेत्रामध्ये तुमच्या?
खाजगी.
ही जागा पण काय क्षेत्र.
नाही, ठीक आहे. आता योजनेबद्दल मला सांगा जरा.
योजना ऑगस्ट 2022ला मंजुरीच मिळाली.
बर.
काम झाले 20/8/23ला 21.
योजना पूर्ण होण्याचा दिनांक बघा इथं दिसतोय 20/8/2023. 20/8/2023. आता 20/8/2024 उजेडन ना?
हो.
एकूण किंमत किती आहे?
9 महिने झाले त्यात.
एकूण किंमत किती त्याची?
एकूण किंमत 5 कोटी 62.
5 कोटी
62 हजार.
5 कोटी.
नाही, 50,62,000 येते.
50 लाख 62 काय?
50,62,000ची योजना आहे.
यार, इकडे बाहेर चालेल बाळा, ऐक ना तू समजा. गाडी का बोल ना किरण. या ठिकाणी मोरे साहेब, आपण या खरं तर या योजने, जल जीवन योजना, ही योजना पिंपरवाडी कंसात आंबे, म्हणजे ग्रामपंचायत आंबे आणि वाडी पिंपरवाडी. पिंपरवाडीची योजना 50 लाख आणि 62 हजार रुपयाची ही योजना आहे. मी खरं तर इथं या ठिकाणी संजीव डेंगळे पेशंटला घरी सोडण्यासाठी आलो होतो आणि या महिलांनी मला ग्रामपंचायत सदस्यांनी फोन केला. या ठिकाणी किरण आमचे सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी आहेत आणि त्यांना वाटलं का बा आपल्या वादळाच्या कानू हे घालावा, पण हा ठेकेदाराची जी पद्धत आहे काम करण्याची ती अत्यंत चुकीची आहे. अशा अनेक ठिकाणी योजना अपूर्ण आहेत. म्हणजे शासनाचा पैसा कोट्यावधी रुपयांनी, लाखो रुपयांनी या ठिकाणी आलेला आहे आणि त्या पद्धतीनं खरं तर हा कामाचा जो हे जल जीवन आहे, जलजीवन म्हणावा का जीव घेणं म्हणावा? जलजीवन म्हणायचं का जीव घेणं म्हणायचं? आता जीव घेणं ही हानी व्हायला बसले. त्याला पाणी नाही मारला, काय नाही, ते वरून खाली पडायचं. म्हणजे इथं असणारी माणसं दडपण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो, इथं जनावर
म्हणजे इथं तर असं काय नाही, संपूर्ण आदिवासी भागामध्ये पश्चिम भागातील गाव आपल्या लोकांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखं.
आम्हाला ना हे काम बरोबर पसंतच नाही, पुन्हा काम चालू करायचं कारण हे
बघा ना, समोरच बघा ते.
तो पण पाणी
त्याला हे मारलं.
पिंपरवाडी, तर त्या पिंपरवाडीमध्ये काय झालं, या बायाने माझी गाडी अडवली. तर ह्या टाकीचं काम आहे ना, त्या वर स्लॅब टाकलं हालत आहे. 2 वर्ष तुम्ही इकडे आलेच नाही. ते त्यांचं काय केलं, पण आता म्हणलं मी काय करू, म्हणले कोण तोत्रे ठेकेदार आहे आणि ते काम असं अर्धवट पडले. इथं इथं ते गज अस्ताव्यस्त पडलेत, ती वाळ इकडं. टाकीचं पण जे केले त्याला पाणीच नाही मारलं तुम्ही.
कोण म्हणतं त्याच्यावर?
कोण म्हणतं तर गाववालेच आम्ही.
आम्ही गावकरी म्हणतो.
नाही पाणी.
हा?
म्हणून आम्ही, मी आहे ना तर प्रत्यक्ष.
गावकरी आहेत ना इथं म्हणा, आम्ही स्वतः इथं आहेत ना इथं शेताचे मालक.
किती
आहे का कोण मारतंय का?
दिवसात पाणी मारले, विचारा.
ज्याच्या शेतात ते मालक आहेत ना इथं.
काम करणार म्हणा.
हा?
पाणी मारणार कोणी आहे?
हो, अहो, काम करणार नाही इथं कोण नाही.
पाणी मारलेलं आहे.
अहो, सर, कोण नाही मारलं?
अहो, कोण म्हणलं स्लॅबला पाणी मारले? तुम्ही काय फोनवर सांगता काय फक्त? समोर येऊन बघा टाकीची अवस्था. हे काम आम्हाला पसंत नाहीये.
त्याला जोड दिले.
तुम्ही समोर या, समोर समोर बोलू. हे टाकी पुन्हा पाडा, पुन्हा आम्हाला नवीन बांधून द्या. किती दिवसात बांधून हे स्पष्ट सांगा तुम्ही.
पाडून होणार ते.
पुन्हा ना मग तुम्ही कधी किती दिवसात बांधून हे सांगा. आता राहिलेलं काम किती दिवसात पूर्ण करणार?
15 दिवसात होईल.
नाही, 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 15 दिवस नाही. तुम्ही 2 दिवसाच्या बोलीवरती गेले.
आता पाणी का ती टाकी, ती टाकी खाली आहे, त्या आपलं पाणी नाही का काय नाही.
अहो, पाणी मारलेलं आहे, काही नाही.
कधी पाणी मारलं?
कोणी पाणी मारले? तुमचं कोण मारले पाणी?
कशाने मारलं?
सांगा.
कुठून आणलं ते सांगा ना आम्हाला.
पाणी कुठून आणलं तुम्ही सांगा बरं.
अहो, पाणी मारलेलं आहे का काम चालू असताना?
काम चालू असं काम बंद होऊन किती महिने झाले? 2 महिने झाले.
2 महिने झाले.
आणि त्याच्यानंतर वर पाणी आहे का म्हणजे तुमचं म्हणणं आता?
टाकून ठेवलेलं आहे.
वर लाईव्ह दाखवू का आता तुम्हाला? लाईव्ह दाखवू का वरती जाऊन?
आणि ऐका ना, तुम्हाला असं वाटतं, तुम्हाला तिथं सांगितलं तर तुमच्या माणूस म्हणला मी आजारी पडलोय, आम्ही इथून माणसं पाठवली.
कोण माणसं पाठवली? तर एकही माणूस नाही आला तुमचा.
काय खोटं बोलता राव.
म्हणजे आम्ही
कोण खोटं बोलतोय आता? आम्ही एवढी गाव, अख्खा गाव खोटं बोलतोय का?
पाऊस झालाय.
अहो, अख्खा गाव इथं जागी झालाय आता तुमच्या विषयावर, नाही का? तुम्ही जरा लक्ष द्यायला पाहिजे.
बरं, 15 दिवसात ती टाकी पूर्ण करून देतो मी.
नाही, कामाला सुरुवात कधी करणार आहे सांगा कन्फर्म.
15 दिवसामध्ये ना, आता अध्यक्ष पण आहे ते, आम्ही काय हॅलो.
जाऊन आहे ना, काम मागे ठेवतो, कारण तिथं फक्त टाकी राहिली.
हो साहेब, आता अध्यक्ष पण आहेत. 15 दिवसानंतर तुमच्या याच्या पुढे गाड्या लावू आम्ही आणि सगळे येऊ.
चालतंय, चालतंय.
हो तोत्रे साहेब, हो, त्या बायांना सांगा माझी गाडी सोडत तिथे.
15 दिवसात नाही, 15 दिवसात नाही म्हणा, पाऊस चालू होते नंतर नाही जमणार.
15 दिवसात पाऊस चालू होतोय, पाऊस.
पाऊस चालू झाला.
आता चालू करा, ते काम बंद करा.
पाऊस चालू झाल्यावर कसं काय बांधणार तुम्ही?
टाकीच्या वरचे हे राहिले फक्त.
हा, अहो हे राहिलं, पण ते कधी होणार आता 15 दिवसाच्या आत पाऊस?
मी तरी काय करू? चार चार टीमा पळून गेल्या तिथून. काय तिथं काय झालं?
हो, त्यांना
अहो, काय झालं म्हणजे इथं काय लोक काय त्रास देतात का, काय करतात त्यांना? असं कसं
आता कोणी त्याला सहकार्य पण करणार नाही.
त्यांचं जेवण गावाने दिले, गॅस दिला मी आमच्या भावाने मोटार दिली त्याला.
तुम्ही पगार
गपचूप गपचूप बाकरीला पीठ द्यायचं, तर हे करायचं, तर ते करायचं, काय सांगू तुम्हाला आता?
किती दिवसात?
15 ते 20 दिवस.
15 नाही, काम चालू कधी करणार आहे सांगा.
15 दिवसात पाऊस सुरू होईल.
अहो, इकडे डोंगरावरचा विषय आहे.
आम्ही नाही देणार आता, आमचा तळा पाणी तळा संपलाय आमचा.
आम्ही नाही देणार आता ते पाणी. आता आम्ही नाही देणार तुम्हाला पाणी. तुम्ही तुमच्या पद्धतीने पाणी घेऊन यायचं. आम्ही नाही देऊ शकत तुम्हाला आता पाणी.
हा, यांचं सहकार्य बघितलं का?
काय सहकार्य करणार?
बरोबर आहे.
नाही, नाही.
हो, खाणं पिणं, मोटार बिटार सगळं दिलं त्याला.
काय काय सहकार्य करायचे? काय सहकार्य करायचे तुम्हाला? एवढं सहकार्य, मोटर दिली तुम्हाला, पाणी दिलं, तुम्ही काय केलं?
पीठ दिलं, पीठ.
आमचं काम तरी पूर्ण केलं का?
गावातल्या लोकांनी तांदूळ दिले.
तुमच्या कामगारांना वेळेवर पगार नाही करत, तुम्हाला खाया प्यायला आम्ही गावात द्यायचं नाही का?
त्या भावाने आमच्या मोटार दिली, पाय पाणी माराय.
बरं जाऊ दे, आलो तोत्रे. आता विषय आता महिला, आता माझी गाडी जाऊ द्या. मी आलो, आता मी इकडे आलतो.
नाही, त्यांनी म्हणा 15 दिवसाच्या आत काम पूर्ण झालं पाहिजे तरच आम्ही सोडू तुमची गाडी, तर सोडत नाही.
हे बघ, माझी गाडी सोडा ना तुम्ही, माझ्या गाडीनं काय केलंय?
कस काय? आणि 15 दिवसाच्या आत काम पूर्ण झालं तरच त्यांची गाडी सोडू आम्ही.
गाडी सोडतो आम्ही, पण फायनल तारीख सांगा मला. गाडी सोडतो तुमची आम्ही, पण आम्हाला फायनल तारीख सांगा. 15 आम्ही म्हणतो 20 दिवसात पूर्ण करून देणार का ते आम्ही तुम्ही घ्या.
नळाला पाणी सोडायला अध्यक्ष
तुम्ही आम्ही घ्या तेव्हा तुमची गाडी आम्ही सोडतो, नाही तर गाडी सोडत नाही तुम्ही.
अध्यक्ष, नळाला पाणी तुमच्या हाताने सोडायला या.
आम्ही घ्या. आम्ही गाडी सोडतो.
आणि काम चालू कधी करणार ते पण विचारा.
बघू आता.
15 दिवसात म्हणतात, त्यांच्या 15 दिवसात.
बंद कर.